पापडखार सोरा न घालता तेलामध्ये पापड टाकला का मस्त दुप्पट तिप्पटीने हे पापड फुलत असतात. हे पापड आपण भाजून सुद्धा खाऊ शकतात, भाजून सुद्धा मस्त पांढरे शुभ्र होतात आणि अगदी खुसखुशीत हे पापड होतात. पापड लाटायचीही गरज नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पापड होत असतात. एकटे जरी असले ना आपण पापड करणारे तरी अगदी सहज करू शकतात. नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या अशा मस्त आणि साध्या सोप्या पापडच्या रेसिपीला सुरुवात करूया.
मस्त तीन चार.
आपल्याला एक किलो ज्वारी लागणार आहे, तर मी तुम्हाला एक किलो प्रमाणामध्ये हे पापड बनवून दाखवणार आहे. तर ही अशा प्रकारची ज्वारी घेतलेली आहे. इलाज खानदेशी भागामध्ये पांढरी चिकणी असे म्हटले जाते. तर घेतलेली ज्वारी आधी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या ज्वारीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही ज्वारी आपल्याला धुवून घ्यायची आहे. ज्वारीमध्ये काही बोंड असतात, पाणी घातल्यानंतर ते असे वर येतात, तर हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने ही ज्वारी आपल्याला धुवून घ्यायची आहे. ज्वारी स्वच्छ ही धुवून झालेली आहे. त्यानंतर ज्वारी बुडेल इतपत यामध्ये पाणी टाकते, म्हणजेच ज्वारीच्या दीड ते दोन इंच वर पाणी येईल एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि ही ज्वारी पापड बनवण्यासाठी आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर पूर्ण एक दिवस मी ही ज्वारी भिजून घेतलेली आहे. जसं आज सकाळी भिजत घातली तर दुसऱ्या दिवशी सकाळी ही तुम्हाला ज्वारी दाखवत आहे. आता ही ज्वारी आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. म्हणजे ज्वारीला आलेला आंबटसरपणा पूर्ण हा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का जास्त आंबट चवीचे पापड आवडत असतील तर मैत्रिणींनो तुम्ही तीन दिवसासाठी सुद्धा ही ज्वारी भिजत घालू शकतात. पूर्ण दोन दिवस ज्वारी भिजत घाला आणि तिसऱ्या दिवशी मग काढून टाका पाण्याच्या आतून. सकाळ संध्याकाळ मात्र पाणी हे बदलत चला. स्वच्छ ही ज्वारी धुवून घेतलेली आहे दोन ते तीन पाण्याने, मस्त स्वच्छ पाणी आलेलं आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये हे जे पाणी आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पूर्ण ज्वारी चाळणीमध्ये टाकून घेतलेली आहे. पाणी आता निथळलेलं आहे. त्यानंतर एखादी कॉटनचा कापड घ्यायचा आहे आपल्याला आणि त्या कापडावरती सावलीमध्येच ही ज्वारी आपल्याला पसरून घ्यायची आहे. उन्हामध्ये पसरवायची नाही, तर ही ज्वारी आपल्याला सावलीमध्येच वाळवून घ्यायची आहे. अशा प्रकारे घरातच पंख्याखाली पसरून घेते. तर आपल्याला ही ज्वारी जी आहे ना मैत्रिणींनो जास्त वाळू द्यायची नाही. तर अशा प्रकारे ही कोरडी झालेली आहे पण गार आहे. तर अशी ही ज्वारी भरून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि मिक्सरला लावून वाटून घ्यायची आहे. फक्त एक किलो ही ज्वारी आहे म्हणून मी घरीच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते. एक दोन किलो तुम्ही सहज मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकतात, पण जर का जास्त प्रमाणामध्ये तुम्ही हे पापड बनवत असाल तर गिरणीमधून दळून आणा.
त्यानंतर पुरण चाळण्याची ही चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीनेच हे पीठ चाळून घेते. म्हणजे अगदी बारीक रवा जो असतो ना या पिठामध्ये वाटलेला तो निघून जातो आणि जाड कोंडा किंवा जाड कण्या त्या अडकतात. अशा प्रकारे हे थोडंसं रवाळ पीठ हे निघत आहे. गिरणीमधून जर का तुम्ही दळून आणत असाल तर थोडंसं रवाळच हे दळायचं आहे. अशाच प्रकारे संपूर्ण एक किलो ज्वारी ही मिक्सरमध्ये वाटून घेते आणि अशा प्रकारे हे चाळून घ्यायचं आहे. ज्वारी ही जास्त ओलीही नाही आणि पूर्णपणेही वाळलेली नाही, तर अगदी थोडीशी अशी ओलसर आहे. तशा प्रकारची ज्वारी ही पूर्णपणे वाटून घेतलेली आहे, म्हणजेच पीठ झालेलं आहे. एवढा हा कोंडा निघालेला आहे, यामध्ये भरपूर अशा कण्या सुद्धा आहे. तर यामध्ये तांदूळ घालून याचे सुद्धा आपण मस्त असे पापड बनवणार आहोत. तर ज्वारीच्या कण्या आणि तांदूळ याचा सुद्धा लवकरच मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यासाठी ह्या आपल्या देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन येणारा व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला येईल. तर सर्व हे ज्वारीचं पीठ झालेलं आहे. तर आता रात्रीच्या वेळेस काय करायचं आहे आपल्याला, पीठ हे तयार झाल्यानंतर रात्री मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घेते. एका पातेल्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला अंदाजाने टाकायचं आहे. तुम्ही कमी टाकलं किंवा जास्त टाकलं काही हरकत नाही पाण्याचा. अशा प्रकारे ह्या पिठामध्ये पाणी टाकून हे पीठ जे आहे ना ते मोडून घ्यायचं आहे. आमच्या खानदेशी भागामध्ये पाण्यामध्ये पीठ मिक्स करण्यासाठी याला पीठ मोडणे असं म्हटले जाते. तर पाण्यामध्ये सर्व पीठ हे मोडून घेते, म्हणजे यामध्ये एक सुद्धा गिठोडी नाही, एकदम स्मूथ असं हे पीठ झालेलं आहे. आणखी त्यामध्ये पाणी टाकते. तर अशा प्रकारे भरपूर पाणी घातलेलं आहे. असा हा अगदी पातळसर कोंडा वर आलेला आहे. आपण हा नंतर काढूया. पाणी टाकून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर अशाच प्रकारे हे पीठ राहू द्यायचं आहे, पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. रात्रभर हे पीठ अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजत घातलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पापड बनवायचे आहे. पीठ पाहूया. अशा प्रकारचे हे पाणी आलेलं आहे आणि अगदी पातळसर कोंडा हा वर आलेला आहे. तो कोंडा पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे संपूर्ण हे जे वर आलेलं पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये निथळून घेते. रात्री भिजत घातलेल्या पिठावरचं पाणी संपूर्णही काढून घेतलेलं आहे.
आणि तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, असा हा पांढरा शुभ्र ज्वारीचा चीक शिल्लक आहे. या चिकाचे आता आपल्याला पापड करायचे आहे. हे वर आलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि हा जो चीक आहे तो एखादी घरातील कोणत्याही पातेल्याने मोजून घ्यायचा आहे किंवा कोणत्याही भांड्याने. या पातेल्यामध्ये हा चीक टाकून तुम्हाला मोजून दाखवते. तर एक पातेलं हा पूर्ण भरून चीक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इतपत पूर्ण पातेलंही भरलेलं आहे. चीक मोजून घेतल्यानंतर आधीच्या पातेल्यामध्येच हा चीक काढून घेते. त्यानंतर ज्या पातेल्याने आपण चीक मोजलेला आहे त्याच भांड्याने पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्यामध्ये घाटा शिजवायचा आहे तेच पातेलं घ्यायचं आहे. त्या पातेल्यामध्ये त्याच भांड्याने दोन भांडे हे पाणी टाकून घेते. एक पातेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे दुसरं पातेलं म्हणजे दुप्पट पाणी हे टाकलेलं आहे. तर आता हे तिसरं पातेलं पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पातेल्यामध्ये हे पाणी टाकायचं नाही, तर दुसऱ्या गॅसवरती हे पातेलंसुद्धा आपल्याला पाणी यातलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता दोघं गॅसवरती पाणी हे उकळत आहे. एकामध्ये दोन पातेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक पातेलं पाणी हे असं ठेवलेलं आहे. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच आहे. जे कमी पाणी आहे त्या पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मोठ्या पातेल्यातलं पाणी पाहू, याला सुद्धा उकळी येत आहे. उकळी आल्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा गच्च भरून एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मस्त उकळी आल्यानंतरच हे जे पीठ आहे ज्वारीचं ते अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने मिक्स करायचं आहे, म्हणजे गोठळी होत नाही आणि एकसारखं असा हा घाटा होतो. तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम आता कमी ते मीडियम ठेवायची आहे. एरत असताना शक्यतो कमीच ठेवा. कमी गॅसवरती पूर्ण हा घाटा टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियम करू शकतात. आता गॅसची फ्लेम मीडियम आहे. थोडंसं हे भरलेलं आहे पातेलं, म्हणजे पीठ चिटकलेलं आहे, त्यामध्ये हे उकळतं पाणी अशा प्रकारे थोडंसं टाकून या पातेल्यामध्ये टाकून घेते, म्हणजे काही वायासुद्धा जाणार नाही. आता हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ह्या घाट्यामध्ये चमचा हा ढवळत राहायचा आहे. तर थोड्या वेळासाठी जरी सोडला आपण मैत्रिणींनो हे, तर यामध्ये लगेचच गिठोड्या व्हायला लागतात आणि हा जो चीक आहे पातेल्याला तळाला सुद्धा लागतो. जर का जळाला तर पूर्ण पापडचाच वास येईल, त्यासाठी अजिबात हे सोडायचं नाही.
तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम मीडियम आहे. अशा प्रकारे हे हळूहळू घट्ट व्हायला लागते. तर हे पाणी आपल्याला टाकत घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच आपण एकदम तीन पातेले हे पाणी यामध्ये टाकून घेतलेलं नाही, कारण ज्वारीप्रमाणे हे पाणी कमी जास्त लागू शकते. म्हणूनच अशा प्रकारे एक पातेलं भरून पाणी हे बाजूला ठेवायचं आहे आणि घाटा हा एरत असतानाच म्हणजे मिक्स करत असतानाच घट्ट वाटायला लागला का लगेचच त्यामध्ये पाणी टाकत घ्यायचं आहे थोडं थोडं. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, जसा हा शिजतो तसा घट्टसर वाटतो. एकदम पांढरा शुभ्रही दिसत आहे हा घाटा. हे पापड अतिशय चविष्ट लागत असतात, बनवायला मात्र सोपे आहे. यामध्ये आपल्याला चीक घालायची गरज नाही किंवा तांदूळ घालायची गरज नाही, फक्त ज्वारीपासून हे चविष्ट पापड होत असतात. तर मैत्रिणींनो, हा जो पाणी टाकण्याचा व्हिडिओ आहे ना, मी कुठेही स्किप करत नाही, म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल का पाणी कसं यामध्ये घालायचं. तर तुम्ही कितीही प्रमाणामध्ये हे पापड बनवत असाल मैत्रिणींनो, तरीसुद्धा अशा प्रकारेच पाणी उकळतं हे बाजूला ठेवा आणि अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून हा घाटा शिजून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट तुमचा घाटा हा पापडासाठी तयार होईल. तर साधारण सात ते आठ मिनिटं हा जो घाटा आहे हा शिजण्यासाठी लागत असतो. तुम्ही पाहू शकतात आता एक पातेलं पूर्ण भरून आपण पाणी बाजूला हे उकडलेलं ठेवलेलं होतं ते पूर्ण पाणी हे लागलेलं आहे, पण आपण एकदम घातलेलं नाही, तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता घाटा हा थोडा शिजलेला आहे, पूर्ण कण्या ह्या फुललेल्या आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तीळ घालते आणि एक चमचा शोप घालते, बडीशोप. शोप घालणे हे ऑप्शनल आहे, फक्त तीळसुद्धा तुम्ही घालू शकतात, पण शोप घातल्यामुळे पापडाची चव अप्रतिम लागते. यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकतात किंवा मिरची पावडर. सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात आधीचा घाटा आणि आत्ताचा घाटा थोडीशी चमक आलेली आहे. असा घाटा जेव्हा शिजतो ना मैत्रिणींनो, तो खाली लागत नाही. सुरुवातीला आपल्याला एकसारखं कंटिन्यू ढवळायचं आहे, म्हणजे तो खाली लागतो. तर तुम्ही थिकनेस पाहू शकतात मैत्रिणींनो घाट्याची, इतपत आपल्याला हे थिक राहू द्यायचं आहे. तर आता यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाही, अगदी परफेक्ट हा घाटा झालेला आहे. त्यानंतर घाट्यामध्ये मीठ हे परफेक्ट आहे का हे आपण पाहू. थोडासा घाटा हा चोखून पाहते, हात धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मला थोडंसं हे मीठ कमी वाटत आहे म्हणून पाव चमचा मीठ हे घाट्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. पूर्ण मीठ हे घाट्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तसं पाहिलं तर वाळवणीच्या पदार्थामध्ये मिठाचं थोडं प्रमाण आपल्याला कमीच घालायचं आहे, म्हणजे वाढल्यानंतर हे प्रमाण अगदी बरोबर होते. पण जास्त थोडंसं कमी वाटल्यामुळे मी थोडं मीठ हे टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे घाटा हा झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर साधारण सात ते आठ मिनिटांसाठी हा घाटा मस्त आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आठ मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे. झाकण उघडून घेते. मध्यंतरी एक ते दोन वेळेस चमच्याने हा घाटा मिक्स करून घेतलेला होता. गॅसची फ्लेम अगदी कमी होती म्हणून हा घाटा तळाला जळालेला सुद्धा नाही. आणि तुम्ही पाहू शकतात मस्त घाट्याला अशी उकळी फुटलेली आहे आणि घाट्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. एक प्रकारे घाट्याला अशी चमक आलेली आहे. जेव्हा घाटा छान असा शिजतो ना मैत्रिणींनो, तो बुडाला जळत नाही तर असा वर येतो. मस्त शिजल्यानंतर गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि घाटा आपल्याला एखादी छोट्या पातेल्यामध्ये काढायचा आहे पापड बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकतात आधीच्या घाट्याचा रंग आणि आत्ताच्या घाट्याचा रंग. अशी चमक आली की त्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मस्त हा घाटा शिजू द्यायचा आहे. जर का घाटा व्यवस्थित नाही शिजला तर ह्या पापडाला तळा जाऊ शकतात. आता हे मी पातेलं भरून घाटा काढून घेतलेला आहे आणि राहिलेल्या घाट्यावरती आपण पूर्ण असे झाकण ठेवलेलं आहे. तसंच झाकण राहू द्यायचं आहे. आपण पापड बनवून घेऊया. खाली प्लास्टिक पेपर हा आथरून घेतलेला आहे. त्यावरती अशी एक पडी भरून घाटा टाकायचा आहे आणि पसरून घ्यायचा आहे. तर जास्त पातळसर सुद्धा हे पसरवायचं नाही किंवा जास्त जाड सुद्धा नाही, तर मीडियम अशा प्रकारे हे पसरून घेते. जास्त पातळ हे पसरवलं तर पापड जास्त वाढल्यानंतर हा पातळसर होईल आणि तुटू शकतो. तुम्ही पाहू शकता तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचे आहे, थोडेसे लहान किंवा थोडे मोठे, त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर मी असे मीडियम साईजचे करून घेते, साधारण एक पडीचे. अगदी भराभर हे पापड होत असतात. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर का तुमच्याकडे ऊन येत नसेल तर घरामध्ये पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा तुम्ही हे पापड बनवून घेऊ शकतात. राहिलेल्या संपूर्ण घाट्याचे हे पापड बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे दिसत आहे. एकदम पांढरे शुभ्र मस्त आलेले आहे. आत्तापर्यंत आपण तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही. वाळवणीच्या पदार्थामध्ये शक्यतो तेलाचा वापर आपल्याला कमीच करायचा आहे. दुपारपर्यंत हे पापड असेच वाळू द्यायचे आहे. त्यानंतर अर्धवट ओले असताना प्लास्टिक पेपरपासून सहज हे पापड काढून पूर्णपणे वाळवून घेतलेले आहे. वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहे. तुम्ही पाहू शकतात किती सोपी ही रेसिपी आहे ना मैत्रिणींनो बनवायला. असे भरपूर हे पापड अगदी झटपट तयार झालेले आहे फक्त एक किलो ज्वारीपासून. आता हे जे पापड आहे ना मी तुम्हाला तळून दाखवते. तेलामध्ये पापड सोडताच मस्त दुप्पट हा पापड फुलत आहे. यामध्ये आपण फुलखार किंवा पापडखार यापैकी काही घातलेलं नाही तरीसुद्धा मस्त असे पापड फुलत असतात. आणखी काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. आणि यामध्ये आपण फुलखार वगैरे घातलेला नाही, त्यामुळे हे पापड अजिबात तेलकटही होत नाही. तर हे जे ज्वारीचे पापड आहे ना मैत्रिणींनो, तळूही शकतात तेलामध्ये किंवा भाजूनही घेऊ शकतात. चवीला अप्रतिम लागणारे पापड आणि दिसायलाही मस्त, बनवायला अतिशय सोपे हे पापड अशा प्रकारे तळून होत असतात. ही पापड बनवण्याची रेसिपी जर का तुम्हाला कुठेतरी थोडीसुद्धा आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरील हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. तुम्ही पाहू शकतात पापड मी तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत हे पापड तयार होत असतात. चवीला अप्रतिम लागणारे पापड नक्कीच तुम्ही करून पहा. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.